आपण पाहतोय Bnews, सोलापूरकरांचा मनामनातील.
लोकमंगल संयुक्त गणेशोत्सव महामंडळ संपर्क कार्यालयाचे खलिफा पैलवान दत्तात्रेय कोलारकर आणि हुसेन पैलवान यांच्या शुभ हस्ते आनंदी वातावरणात उद्घाटन करण्यात आलंय. गणेशोत्सवाचे लगबग सुरू झाले असून शहरात विविध मंडळाच्या वतीने सभामंडप उभारणीला सुरुवात झाली आहे. सोलापुरातील 50 वर्षांपासून नावाजलेले मंडळ लोकमान्य संयुक्त गणेशोत्सव महामंडळाच्या संपर्क कार्यालयाचं उद्घाटन पत्रा तालमीचे खलिफा पैलवान दत्तात्रेय कोलारकर आणि पैलवान हुसेन यांच्या शुभहस्ते पत्रा तालीम येथे फीत कापून करण्यात आलाय. प्रारंभी पत्रा तालीमचे प्रेरणास्थान स्वर्गीय कैलासवासी मुरलीधर घाडगे पैलवान यांच्या फोटोस पुष्पहार घालून अभिवादन करण्यात आलं. तसेच गणेश मूर्तीस पुष्पहार घालून गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया अशा घोषणा देण्यात आल्या. शहराच्या मध्यवर्तीचे हे महामंडळ असल्याने या मंडळांतर्गत अन्य शहर उत्तरमधील विविध मंडळांना प्रतिष्ठापनेसाठी आणि मिरवणुकीसाठी परवाना मिळत असतो. परवान्यासाठी कोणत्या मंडळांना अडचण असल्यास त्यांनी कार्यालयीन प्रमुख प्रवीण जाधव यांचा 97 30 10 60 05 या क्रमांकावर संपर्क साधावा असं आवाहन महामंडळाच्या वतीने करण्यात आलं आहे. या उद्घाटनाप्रसंगी पत्रा तालमीचे आधारस्तंभ श्रीकांत घाडगे, उत्तम कोलारकर, अमर दुधाळ, लोकमान्य संयुक्त गणेशोत्सव महामंडळाचे उत्सव अध्यक्ष दत्ता भोसले, अंबादास शेळके, पत्रा तालीम युवक क्रीडा आणि सांस्कृतिक महामंडळाचे उत्सव अध्यक्ष आदित्य घाडगे, माजी अध्यक्ष पैलवान नवनाथ बन्ने, राहुल बनसोडे, जल्पेश घुले, किशोर गादेकर, महामंडळाचे नूतन उत्सव उपाध्यक्ष बसवराज कोळी, कार्याध्यक्ष योगेश क्षीरसागर, सेक्रेटरी राजू हुंडेकरी, खजिनदार मारुती सावंत, प्रसिद्धी प्रमुख वैभव गंगणे, कार्यालयीन प्रमुख प्रवीण जाधव, सचिन स्वामी उपस्थित होते.